जय भीम, जय संविधान. मी रोहित मस्के आणि आपण पाहत आहात भीमशाही. तर आज आपण आलेलो आहोत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर आणि इथे आपण आलेलो आहोत, समाजसेवक आंदोलनाला बसलेले आहेत राहुल साहेब उमरे. तर जाणून घेऊया नेमकं कोणत्या विषयाला घेऊन ते इथे उपोषणाला बसलेले आहेत. तर नमस्कार उमरे साहेब.
नमस्कार.
नेमकं कोणत्या विषयाला घेऊन तुम्ही आज उपोषणाला बसलेले आहात?
आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. या ठिकाणी भ्रष्ट कल्याण डोंबिवली महानगरपालिका बेजबाबदारपणे काम करत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतील चिंचपाडा येथील मॉडेल कॉलेज हे डिग्री कॉलेज आहे. अनेक वर्षापासून पत्रव्यवहार करत आहे, अनेक लोकांनी सुद्धा केलेले आहे. अनधिकृत बांधकाम असताना ते त्वरित पाडण्यात यावे अशा लेखी तक्रारी देऊन सुद्धा सामान्य माणसाच्या तक्रारीला दाद न देता फक्त त्यांना कारवाई करू असे आश्वासनं दिले. आणि मागील काळात महानगरपालिकेनं कॉलेजला नोटिसा देऊन त्यांना त्यांचे जे पत्रव्यवहार दाखवावेत असं त्यांना आदेश दिले लेखी, परंतु नोटिसा देऊन कुठलेही त्यांना लेखी आदेश मान्य नाहीत. कुठलाही पत्रव्यवहार त्यांच्याकडे आहेत किंवा नाही याची त्यांना महापालिकेला दिलेलं नाही. तरीसुद्धा आम्ही पुन्हा विनंती केली की शाळा कॉलेज आहेत त्यांच्याशी पत्रव्यवहार करा, नोटिसा गेल्या, परंतु शाळा कॉलेज प्रशासन मॉडेल कॉलेजचं कुठल्याही सरकारी आदेशाला मानत नाहीत असं त्यातून निदर्शनास येत आहे. आणि आर्थिक बाजूच्या बळावर सामान्य माणसाच्या तक्रारींना ठोकर मारली जाते. त्या ठिकाणी महापालिकेनं स्वतः मॉडेल कॉलेज हे अनधिकृत आहे असं घोषित केलेलं आहे आणि त्यांना ते पाडण्यात यावे असं सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे. पण तरीसुद्धा अनेक वर्ष त्या कॉलेजवर कारवाई केली गेली नाही, ही मोठी आश्चर्याची बाब आहे. त्यामुळं आम्ही पत्रव्यवहार करून थकलो आणि शेवटी आम्हाला कल्याण डोंबिवली महापालिकेनेच परावृत्त केलं उपोषण करण्यासाठी. आणि आज जर आम्ही उपोषण केलं तर कदाचित येणाऱ्या काळात मॉडेल कॉलेज हे जमीनदोस्त झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु आजच आमची अनेक बैठका झाल्या, परंतु आजची शेवटची बैठक आयुक्त साहेबांबरोबर झाली. आयुक्त साहेबांकडून आम्हाला अपेक्षित उत्तर पाहिजे होतं, परंतु आयुक्त साहेबांकडून आम्हाला अपेक्षित उत्तरं मिळाली नाहीत, समाधानकारक त्यांना उत्तरं दिलेली नाहीत. त्यामुळं पुन्हा नैराश्य निर्माण होऊन आम्हाला आमरण उपोषणाचा निर्णय घ्यावा लागला.
आता मागील काळातच आयुक्त साहेब सुद्धा नवीन आलेत, त्यांचे सहकारी ड वार्ड येथील अधिकारी ते सुद्धा नवीन आलेत, परंतु येणाऱ्या काळात जी कारवाई झाली नाही ती ड वार्ड या ठिकाणी जे कर्तव्यदक्ष अधिकारी आलेले आहेत यमगार साहेब, त्यांना तातडीनं आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर जो कारवाई करायला लागते ती त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या चाकोरीत असलेली ती कारवाई केली, परंतु त्या कारवाईला आयुक्त साहेबांचा पण हात आणि सहकार्य असावं तर ती कारवाई आणखी गतिमान होईल, परंतु असं आम्हाला कुठे आज जाणवलं नाही.
नाही, म्हणजे तुम्ही स्वतः सांगितलं, तुमच्या बॅनरवर सुद्धा मेन्शन केलेलं आहे की ती जे अनधिकृत बांधकाम आहे ते महापालिकेने स्वतः नोटीस दिलेली, तरी सुद्धा त्याच्यावर कारवाई केली नाही.
हो बरोबर आहे.
तर तुम्हाला असं वाटतं का की राजकीय काही दबाव आहे त्यांच्यावरती, अधिकाऱ्यांवरती किंवा प्रशासनावरती?
नक्कीच ज्यावेळेस अनधिकृत बांधकाम पाडलं जात नाही त्यावेळेस आमच्या सामान्य माणसाच्या नागरिकांना एक तर यामध्ये आर्थिक घोटाळा मोठा होत असेल, आर्थिक व्यवहार होत असेल, अन्यथा कुठला तरी राजकीय पक्षाचा किंवा राजकीय नेत्याचा त्याच्यावर दबावावर असेल आणि या दबावाला बळी पडून किंवा कुठल्या आमिषाला बळी पडून ती कारवाई झाली नाही असं मला आजही वाटतंय. त्यामुळं मी कायदेशीर मार्गाने या ठिकाणी आंदोलन करून तो न्याय मिळवाल असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
तुम्हाला असं वाटतं का की कोण राजकीय नेते याच्यात सहभागी असतील की ते प्रशासनावरती किंवा अधिकाऱ्यांवरती दबाव निर्माण करताय असं काही?
या ठिकाणी बघा, बरेच नेते त्यांच्या संपर्कात आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे त्या ट्रस्टीमध्ये सगळे राजकीय पक्षाचे मोठे पुढारी आहेत. कदाचित प्रत्येक पक्षाचे ते पुढारी आपापल्या बळाचा वापर करून
त्यांचं त्या ट्रस्टींचं काय नाव, त्यांचं काय एक्सपोज करू शकता तुम्ही?
त्यामध्ये अप्पा शिंदे आहेत, निलेश शिंदे आहेत, महेशजी गायकवाड आहेत, भोईर साहेब आहेत, लोहारकर म्हणून एक आहेत, लोहार म्हणून, आणखी अशी बरीच नावं आहेत.
म्हणजे एवढा राजकीय दबाव असल्यामुळे कदाचित.
हो, यामध्ये गणपत शेठ यांचं सुद्धा नाव आहे. असे मोठमोठे मंडळी त्यामध्ये आहेत आणि त्या बोर्डवर ही जी मंडळीची नावं त्या बोर्डमध्ये तुम्ही पत्रकार आणि मीडियानं त्या ठिकाणी उद्या गेला तर तुम्हाला त्या मंडळीची नावं त्या याच्यावर दिसतील, कोण कमिटी आहे, कोण आहेत, ते सर्वजण त्यामध्ये आहेत आणि त्यामुळं ही कारवाई होत नाही असं आम्हाला वाटतंय. परंतु सत्यता महापालिकेकडून आम्हाला अजूनही मिळत नाही. आमची एवढीच इच्छा होती की त्यांच्यावर कारवाई करून ती इमारत पाडण्यात यावी आणि येणाऱ्या पुढील ॲडमिशन आहेत ते मुलांचं नुकसान होऊ नये, त्यांना दुसऱ्या कॉलेजमध्ये त्यांचं स्थलांतरित करावं अशी विनंती.
तर हे होते समाजसेवक राहुल हुंबरे आणि आपण पाहत होते भीमशाही, सत्तेशिवाय परिवर्तन. जय भीम.